मित्रांनो नमस्कार. सुकाळे गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्यूवर् बीटल 4 बोकड आणि 3 पाटी. या पहा, सुरुवातीला या 3 पाठी आणि 2 बोकड पहा. हे 3-3.5 महिन्याचे लहान पिल्लं आहेत. 2 मोठे बोकड आहेत, ते पुढे पाहूयात. प्युअर बीटल मध्ये आहे, पाहू शकता आपण कानाची लांबी रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. 3 पाटी आणि 2 बोकड 3 ते 3.5 महिन्याचे आहेत. वजन सरासरी 20 ते 25 किलोपर्यंत. हे पहा, हे एक पाट, अजून 2 पाटी आणि 2 बोकड 3 ते 3.5 महिन्याचे, वजन 20 ते 25 किलोपर्यंत. हे 5 पिल्लं लहान आहेत आणि 2 मोठे बोकड आहेत मित्रांनो, 6 दात झालेले. ते पुढे पाहूयात आपण. हे पहा, हा एक लहान बोकड 3 ते 3.5 महिन्याचा, वजन 20 ते 25 किलोपर्यंत. सुकाळे गोट फार्म, लिंगी पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. आणि 2 मोठ्या बोकडामधला हा एक बोकड पहा, हा 6 दातावर आहे, उंची 41, वजन 70 kilo. Top quality Beetal quality पाहू शकता आपण, याची पण टॉपमध्ये आहे. 6 दात, उंची 41, वजन 70 किलो. आणि दुसरा हा एक बोकड पहा मोठा, हा पण 6 दातावर आहे, उंची 43, वजन 80 ते 85 किलोपर्यंत. कानाची लांबी 18 इंच आहे. फुल टॉप क्वालिटीमध्ये बोकड आहे मित्रांनो. तर नक्की संपर्क करा, कुणाला खरेदी करायची असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. आपल्याला पसंत पडेल ती पाट, पसंत पडेल तो बोकड आपण खरेदी करू शकता. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये. धन्यवाद.